नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम मानसिंग आवक आली तीस क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार पाचशे, कमाल दर आहे दहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली, आवक आलेली एकशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार, कमाल दर आहे अठरा हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे बारा हजार पाचशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड, आवक आलेली सहाशे सव्वीस क्विंटल, किमान दर आहे दहा हजार तीनशे पंच्याण्णव, कमाल दर आहे बारा हजार चारशे पंधरा, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सातशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई, आवक आलेली सत्तर क्विंटल, किमान दर आहे अठरा हजार, कमाल दर आहे तेवीस हजार, सर्वसाधारण दर आहे वीस हजार पाचशे रुपये.